यांच्या माध्यमातून ते मी वामनदादा पक्षी गेलो आणि माझे गीत गाण्याची संधी मला वामनदादाच्या पुढे मिळाली. आणि तेव्हापासून वामनदादाच्या सानिध्यामध्ये मी एक बालकलाकार म्हणून रुजलो आणि आज या ठिकाणी एक कलावंताची संघटना आम्हाला प्रमोद कुमार गजभारे व या राज्याचे सचिव डॉक्टर उत्तम सोनकांबळे. आता उत्तम सोनकांबळेच्या बारे जर बोलायचं झालं तर त्यांना अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. ते आंबेडकरी चळवळीचे फार मोठे नेते नांदेडमध्ये, त्यांना असा एकही माणूस व्यक्ती त्यांना कोणी ओळखत नाही. पण पुढे त्यांनी जे काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून संघटना चालवली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतजी वानखेडेच्या माध्यमातून त्यांनी संघटना राबवून प्रत्येक कामगाराला न्याय देण्याचं काम त्यांनी आजवर केलेलं आहे, ते करत आहेत. त्यांच्या कानावर अशी गोष्ट गेली की या ठिकाणी कलावंत उपेक्षित आहे, कलावंत बाबासाहेबांचा जे काही चळवळीचा कलावंत आहे ते शासनापासून जे काही सवलतीचे वंचित राहतो, म्हणून त्यांनी जे चर्चा करून प्रमोद कुमार गजभारेला सांगितलं की येणाऱ्या बुद्ध पहाटमध्ये काहीतरी जिल्हा कार्यालय या ठिकाणी झाली पाहिजे आणि सर्वांनी माझं नाव सुचवल्यामुळं जिल्हाध्यक्षपद हा मला मिळालं. आणि लागलीच काही महिन्यामध्ये मी गाव तिथे शाखा ओपन करण्याचा संकल्प केला. त्यामध्ये आमचे प्रवक्ते पत्रकार सुभाषजी लोणे हे माझ्या पाठीशी राहतात. साहेब, प्रेस मीडिया फार मोठी असते. आज आमच्या संघटना आर्थिक परिस्थिती आमची थोडीशी आता कमी आहे, सुरुवात आहे, पण जे काही प्रसार माध्यम आहे तो सुभाषजी लोणे असतील, प्रमोद कुमार गजभारे असतील, ते आमच्या संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. लोकल पेपर प्रजावाणी आहे, त्याच्यामध्ये जाहिरात ज्या घेतात त्या 25,000ची जाहिरात, पण त्यांच्या मेहरबानीमुळे आमची बातमी कार्यक्रमाची एक दिवस अगोदर त्यांनी झळकवली. कारण आमच्या संघटनेचा जो प्रवक्ता आहे ते आमचा एक स्वार्थ होता की ते आमचे प्रवक्ते राहिले पाहिजे, कारण प्रेस मीडियामुळं संघटना मोठी होत असते. त्यानंतर जे काही काम चालू झालं, काही कलावंताच्या वयोवृद्ध कलावंताच्या फायली आहेत, त्यांनी सांगितलं की वडील तुम्ही गावटोपर शाखा निर्माण करा, त्यांचे फॉर्म भरा, माझ्याकडे आणा, ऑनलाईन पद्धत करा. या ठिकाणी मुख्य प्रवक्ते आमचे डॉक्टर विलाजी भद्रे यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचा सत्कार काही दिवसांत करतील. आणि मग आम्ही डॉक्टर उत्तम सोनकांबळेच्या माध्यमातून कलावंताला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. उत्तमजी सोनकांबळे म्हणजे अहो गंगाधरजी, तुम्ही मानधनाचं सोडून द्या हो, या ठिकाणी कलावंताला घरकुलाची योजना मी करून देईल, कारण भारत वानखेडे मंत्रालय सचिवामध्ये आपल्याला वाढ करून बसलेले आहेत. फक्त आठ एवढीच आहे की गाव तिथं आपली शाखा झाली पाहिजे आणि नांदेड जिल्ह्याचे 16 तालुके आपण पिंजून काढले पाहिजे. आणि मी त्यांना शब्द दिला येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत या ठिकाणी साहेब शहर कार्यकारिणी राहिलेली आहे. प्रमोद कुमार गजभारे यांना मी नाव सुचवलं होतं, माझा मित्र आहे, आमचे माझे जवळचे सहकारी आहेत आणि त्यांचं पकड थोडंसं महत्वाचे आहे, राजू हटकर नावाचे शहराध्यक्षासाठी सांगितलं, पण त्यांनी सांगितलं की मी एकाला शब्द दिलेला आहे, कारण शब्द दिल्यामुळे आज त्यांचं पत्र तयार होतं. पण पुढे तुम्हाला विनंती करतो की माझ्यासोबत जिल्ह्यावर, शहरावर असे काही कलावंत तुम्ही दिले पाहिजेत की जेणेकरून या संघटनेला बळ मिळालं पाहिजे आणि संघटना मोठी झाली पाहिजे. आज आम्ही सौ संगीता पाटील यांना स्टेजवर का बोलवलेलं आहे, त्याला एक कारण आहे. आज कलावंताचं मानधन मंजूर करण्यासाठी, त्यांच्या पूर्ण काही गरजा पूर्तता करण्यासाठी आपणाला एक आमदाराची गरज लागते मित्र हो. आज आमदारच्या पलीकडे त्यांचं काम आहे ते सौ संगीता पाटील डग आहे. त्यांना आमचे संदीप सोनकावळेच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगितलं संदीपनं की अण्णा, या ठिकाणी उत्तरमध्ये आता जे काही आमदार असेल ते आपला विचार राहील आणि त्या माध्यमातून तुमच्या कलावंताला फार मोठे ताकद मिळणार आहे. म्हणून त्यांना आम्ही या स्टेजवर पाचारण केलेलं आहे. ते वेळाचा वेळ करून आलेले आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. त्यानंतर आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे भदंत पय्याबोधी गुरु, जे आमचे धम्मगुरु आहे, पण विहारामध्ये वंदना घेऊन एवढंच ते बसत नाही. त्यांची जे चळवळ आहे त्याच्या महाराष्ट्रामध्ये चळवळ आहे. क्रांतिकारी चळवळ करणारे जे पहिलेच धम्मगुरु आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही वारंवार त्यांच्याशी चर्चा करतो. त्यानंतर जे काही आमचे ज्येष्ठ नागरिकाचे अध्यक्ष आहेत विजयजी कदम, तेही आमच्या पाठीमागे आहेत. शीतल भोरे एक नवीन कार्यकर्ता या ठिकाणी उदयास येत आहे. महिलामधून ते प्रखर, ज्या ठिकाणी बाबासाहेबांची जे काही पाठी होती 1972ला जे काही मिरवणूक जात होती भीमघाटला, त्या ठिकाणी या.